महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार योजना असेल, shravan bal योजना असेल, divyang yojana असेल, यांच्यासाठी अतिशय महत्त्वाचे एक परिपत्रक जारी झालेलं आहे. थोड्याच वेळापूर्वी हे परिपत्रक जारी झालेलं आहे. त्याचा स्क्रीनशॉट मी बाजूला लावणार आहे, परंतु या परिपत्रकामध्ये अतिशय महत्त्वाची एक सूचना सांगितली आहे, जी की सूचना तुम्हाला तत्पर माहीत असणे गरजेचं असणार आहे. जर तुम्हाला ही सूचना माहीत झाली नाही आणि ते काम तुम्ही त्वरित केलं नाही तर तुमचे पैसे हे बंद होणार आहे. तुमचा लाभ आहे तो लाभ बंद करण्याचा शासनाने निर्णय घेतलेला आहे. नेमकं हे परिपत्रक कोणतं आहे, तुम्हाला काय काम करायचं आहे, त्याची शेवटची तारीख काय असणार आहे, हेच आपण आजच्या व्हिडिओमधून डिटेलमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अशाच महत्त्वपूर्ण आणि गव्हर्नमेंटच्या नवीन अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा. त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉन सुद्धा ऑन करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण अपडेट तुमच्यापर्यंत रेग्युलर पोहोचत राहतील. तर नमस्कार, मी पूनम आणि तुम्ही पाहत आहात पुन्हा एक नवीन अपडेट. थोड्याच वेळापूर्वी शासनाकडून एक परिपत्रक जारी करण्यात आलेलं आहे. म्हणजेच हे परिपत्रक तहसीलदार कार्यालयाकडून जारी करण्यात आलेलं आहे आणि या परिपत्रकामध्ये सांगितलेलं आहे की तुम्हाला एक शेवटची तारीख देण्यात आलेली आहे. या तारखेला जर तुम्ही तुमची 5 ते 6 कागदपत्रे आहेत ती कागदपत्रे जमा केले नाही तर तुमचा लाभ बंद करण्याचा निर्णय हा घेण्यात येणार आहे. तर यामध्ये कोणकोणती कागदपत्रे असणार आहेत बघा, तर त्यामध्ये आधार कार्ड एक असणार आहे, रेशन कार्ड म्हणजे लाभार्थ्याचं स्वतःचं आधार कार्ड, त्यानंतर रेशन कार्ड, त्यानंतर बँक पासबुक आणि UDID card आहे ते आणि हयातीचा दाखला, असे 4 ते 5 डॉक्युमेंट्स आहेत म्हणजेच कागदपत्रे आहेत ते तुम्हाला त्वरित जमा करावे लागणार आहेत. आणि जर तुम्ही जमा केले नाहीत तर तुम्ही तुमचा लाभ हा बंद करण्याचा निर्णय सुद्धा होऊ शकतो. ही 5 ते 6 कागदपत्रे तुम्हाला जमा करायचे आहेत, परंतु यामध्ये सुद्धा एक फरक आहे, तो म्हणजे ज्यांची खाती हे जिल्हा मध्यवर्ती बँकेत आहेत, म्हणजे समजा फॉर एक्झाम्पल पुणे जिल्हा आहे, पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेत ज्यांची खाते आहेत आणि जे पुणे जिल्ह्यामध्ये आहेत त्यांनी त्याच बँकेमध्ये मी आत्ता जे सांगितलेले आहेत ती कागदपत्रे जमा करायची आहेत. आणि बाकीच्या बँकेमध्ये ज्यांचे खाते आहेत, बाकीचे कोणत्याही बँकेत, नॅशनल बँकेत, कोणत्याही बँकेत ज्यांची खाते आहेत किंवा पोस्टाचे सुद्धा बँकेत असो, कोणत्याही बँकेत ज्यांची खाते आहेत त्यांनी बाकीच्या बँक खातेधारकांनी संजय गांधी निराधार योजना असेल, shravan bal योजना असेल, वृद्धापकाळ योजना असेल किंवा कोणतीही दुसरी निराधार बांधवांची योजना आहे आणि त्यांना जर पैसे आपले रेग्युलर ठेवायचे असतील तर त्यांनी बाकीच्या बँकेतील मध्यवर्ती बँक सोडून बँकेच्या बँकेमध्ये ज्यांची खाते आहेत त्यांनी त्यांची जी डॉक्युमेंट्स आहेत, मी आत्ता 4 ते 5 डॉक्युमेंट्स सांगितलेले आहेत, पुन्हा एकदा सांगते, आधार कार्ड, रेशन कार्ड, हयातीचा दाखला, UDID card तुमचं आणि बँक पासबुक, संबंधित बँक पासबुक आहे ज्या बँकेच्या खात्यावर तुमचं पैसे येतात तेच बँक पासबुक तुम्हाला तहसीलदार कार्यालयामध्ये जमा करायचं आहे. तुमच्या जिल्ह्याचं जे तहसीलदार कार्यालय आहे, संबंधित निराधार बांधवांचं काम करतं जे तहसीलदार कार्यालय, तिथे तुम्हाला जाऊन तुमची कागदपत्रे जमा ही करायची आहेत. आणि याची शेवटची तारीख असणार आहे ती म्हणजे 31 जानेवारी 2026, म्हणजेच 31/1/2026, 31/1/2026ला तुम्ही कागदपत्रे हे जमा करू शकता. ही शेवटची तारीख असणार आहे. 31/1/2026 पर्यंतच कागदपत्रे जमा करता येणार आहेत. आता महत्त्वाची सूचना म्हणजे हे जे पत्र आहे ते फक्त पुणे जिल्ह्यासाठी आलेलं आहे, दुसऱ्या जिल्ह्यासाठी अजून आलेलं नाही, परंतु दुसऱ्या जिल्ह्यासाठी पण लवकरच येणार आहे. त्यासाठीचीच ही त्या अगोदरची सूचना आहे. पुन्हा तुमची गडबड होऊ नये यासाठी हे परिपत्रक पुणे जिल्ह्याचं तुमच्या पुढे सादर करण्यात आलेलं आहे. त्यामुळे दुसऱ्या जिल्ह्याचे सुद्धा जे निराधार बांधव आहेत त्यांनी ही कागदपत्रे तयार ठेवणं हे महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त निराधार बांधवांपर्यंत शेअर करा. पुणे जिल्ह्यातल्या निराधार बांधवांना मात्र 31 तारीख ही शेवटची तारीख देण्यात आलेली आहे. तर जर तुम्ही कागदपत्रे जमा केली नाही तर 20 ऑगस्ट 2019च्या शासन निर्णयानुसार तुमचे पैसे हे बंद होऊ शकतात असं या परिपत्रकामध्ये सांगण्यात आलेलं आहे. तर आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ जास्तीत जास्त ठिकाणी शेअर करा. भेटूयात पुढच्या एका नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत धन्यवाद.